रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, अगोदर ही क्लिप ऐका, संपूर्ण क्लिपचा संदर्भ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे.
स्त्रियों को कभी भी दंडवत प्रणाम नहीं करना चाहिए, पट्ट लेटना नहीं चाहिए जमीन पर। कहते हैं कि स्त्रियों के जो स्तन होते हैं, उन स्तनों का जब भार पृथ्वी पर पड़ता है तो पृथ्वी उस स्तनों के भार से डगमगाने लग जाती है।
मित्रांनो, या देशाला जसा साधू संतांचा वारसा आहे त्याच्यापेक्षा शंभर पट वारसा हा भोंदूंचा आहे आणि या भोंदूंचं प्राबल्य पहिल्या काळापासून ते आतापर्यंत राहिलेलं आहे. मित्रांनो, भोंदूगिरी काही भारतासाठी किंवा जगासाठी नवीन विषय नाही. भोंदूगिरी ही हजारो वर्षापासून या देशामध्ये, या जगामध्ये सर्वत्र आहे, सर्व धर्मामध्ये आहे. आणि खास करून आज याची चर्चा का करायची, कारण आज आपण आधुनिक युगामध्ये राहतो, आज आपण विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये राहतो आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये आज अनेक गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. अनेक गोष्टी क्लिअर झालेल्या असताना अनेक देशांनी या आधुनिक गोष्टींचा स्वीकार केलेला आहे. आधुनिक वैज्ञानिक मूल्य त्यांच्या जीवनामध्ये आचरण करण्यास सुरुवात केलेली आहे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणं हे भारताच्या संविधानामध्ये सांगितलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा आज भारताच्या स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर आज आधुनिक काळामध्ये, हाच काळ जर पाचशे चारशे दोनशे वर्षापूर्वीचा असता तर आपण मान्य केलं असतं त्या काळामध्ये एवढी प्रगती झाली नव्हती. माणूस या पृथ्वी तलावर तयार होऊन लाखो वर्ष झाली, परंतु लाखो वर्षामध्ये जेवढी माणसाची प्रगती झाली नव्हती तेवढी प्रगती या शंभर वर्षामध्ये झालेली आहे आणि खास करून त्याच्या शंभर पट प्रगती या पन्नास वर्षामध्ये झालेली आहे, त्याच्या शंभर पट प्रगती या वीस वर्षामध्ये झालेली आहे. मित्रांनो, असं असताना आज सगळ्या काही गोष्टी स्पष्ट असताना आणि खास करून विज्ञानाचा तर आपल्याला आता वारसा आहेच, परंतु ज्या लोकांचा समाज मनावर पगडा आहे ते महामानव असतील किंवा साधू संत असतील, यांचा यांचं वाक्य म्हणजे आपण यांच्या वाक्याला आपण प्रमाण मानतो आणि या लोकांचा प्रत्यक्ष लोकावर पगडासुद्धा आहे. असं असताना सुद्धा आपण या वारकरी साधू संतांना न मानता किंवा महामानवांचे विचार न मानता या भोंदूंचे विचार मानणाऱ्यांची संख्या समाजामध्ये तुम्हाला जास्त पाहायला भेटते. आणि मित्रांनो, अशामध्ये हा कोण अनिरुद्ध नावाचा भोंदू, त्याची फालतू बडबड ऐकण्यासाठी माझ्याकडे अजिबात वेळ नाही, तरीसुद्धा फेसबुकवर हे सहज त्याची क्लिप एक व्हायरल झालेली पाहिली. तो म्हणतो की स्त्री ज्यावेळेस दंडवत नमस्कार करते, झोपून नमस्कार करते, त्यावेळेस त्या स्त्रीची छाती जमिनीवर लागते आणि त्या स्पर्शाने जमीन अशी थरथर थर कापायला लागते. मित्रांनो, हा कोणता शोध आहे? हा विज्ञानाचा एक नवीन आविष्कार आहे का? मित्रांनो, त्याच्या गोष्टीला कोणतंही प्रमाण नाही. एखादं पुराणामधलं सुद्धा प्रमाण आहे की नाही, जरी असलं तरी हे विज्ञानाच्या कसोटीवर टिकतं का? याच्या म्हणण्याला काही अर्थ आहे का? आणि मित्रांनो, हे सर्व तो सांगत असताना ज्या महिलाबद्दल सांगत आहे, ज्या महिलांना तो अपशकुनी ठरवत आहे, ज्या महिलांबद्दल असभ्य भाषेमध्ये बोलत आहे, त्या सर्व महिला समोर बसून ऐकत होत्या. आणि विशेष म्हणजे त्या सभामंडपामध्ये महिलांची संख्या ही हजारोंच्या संख्येमध्ये आहे. असं असताना सुद्धा त्या महिला अगदी शांतपणे ऐकतात आणि त्या महाराजाच्या वक्तव्याला होकाराला हो म्हणत राहतात. मित्रांनो, कितीही गुलामी मानसिकता आज आमच्या महिलांची आहे. म्हणजे आपण आपल्या महिलांना सावित्रीमाई फुले, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, माता रमाई या सांगण्यामध्ये आपण कमी पडलेलो आहोत. आणि मित्रांनो, हा सर्व मोदीचा बाजार आहे. मोदीचा बाजार तुम्ही म्हणता यामध्ये मोदीचा काय संबंध आला? मित्रांनो, मोदीचा डायरेक्ट संबंध नसला तरी तो विचाराचा संबंध आहे. भारतामध्ये सध्या जे राज्य आहे, जे राज्यकर्ते आहेत ते या विचारांचे आहेत आणि खास करून भारतीय जनता पार्टी पूर्णपणे या विचाराची आहे. काँग्रेस पक्ष तुलनेने बरा आहे, परंतु मित्रांनो जवळपास हे सर्वच राजकीय पक्ष यामध्ये पार गुंतलेले आहेत आणि अशामध्ये या राजकीय पक्षांकडून काही अपेक्षा करणं मला तरी व्यर्थ वाटतं. आणि त्यामुळे मित्रांनो आपल्याला आपल्याकडे जी आहेत त्या साधनांचा वापर करून आपल्याला जागृती करावी लागेल. जोपर्यंत आपण आपल्या विचाराचं राज्य निर्माण करणार नाहीत तोपर्यंत मित्रांनो हा बदल होणार नाही. लोकांना पर्याय लागत असतो मित्रांनो, ही पहिली गोष्ट लक्षात ठेवा. मित्रांनो, लोकांना कुणीतरी बाबा लागत असतो, लोकांना देवाचा बाजार लागत असतो, लोकांना अंधश्रद्धेचा बाजार लागत असतो. त्यांच्या मानसिक समाधानासाठी या गोष्टी कराव्या लागत असतात. हा एक मानसशास्त्राचा विषय आहे मित्रांनो. या लोकांचा, या भोंदूंचा लोकांच्या मनावर इतका घट्ट प्रभाव पडलेला आहे आणि या प्रभावातून या लोकांना मुक्ती द्यायची म्हटलं तर आपल्याला या भोंदूंना पर्याय द्यावा लागत असतो. परंतु हा पर्याय देण्यामध्ये आपली व्यवस्था कमी पडत आहे. केवळ या भोंदूवर टीका करून पर्याय निर्माण होणार नाही. हा विषय एखाद्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगणार आहे. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की नरेंद्र मोदींचा जो चारशे पारचा जो नारा आहे त्या चारशे पारच्या नाऱ्याच्या वाऱ्यामध्ये आमच्या तरुणांचे वय चाळीस झालं तरी त्या चाळीस पार झालेल्या तरुणाला ना नोकरी आहे अजून ना छोकरी आहे. प्रत्येक गावात चाळीस पार झालेले आज दहा युवक आहेत ज्यांना ना नोकरी आहे ना छोकरी आहे. अशा पद्धतीची नरेंद्र मोदींची राजवट या भारतामध्ये सुरू आहे. या लोकांना ना नोकरीची चिंता आहे ना रोजगार द्यायचा आहे. या लोकांना जे चाळीसच्या पार झालेले आहेत, जे बेरोजगार आहेत, या लोकांना भुलवण्यासाठी अशा बाबांचा वापर जोरात सुरू आहे.
आणि हे पद्धतशीरपणे सुरू आहे. भोंदू बाबा काँग्रेसच्या काळातही होते. भोंदू महाराज काँग्रेसच्या काळात सुद्धा पार प्रधानमंत्री इंदिरा गांधीपर्यंत पोहोचलेले होते, नव्हते असं नाही. परंतु आता जसं पहिले सुद्धा उंदरं होते, आता कसा उंदराचा असा सुळसुळाट झालेला आहे, अशा पद्धतीचा सुळसुळाट भारतीय जनता पार्टीच्या काळामध्ये झालेला आहे. कारण भारतीय जनता पार्टीने या सर्व समस्या वाढवून ठेवलेल्या आहेत. देवाच्या धर्माच्या नावाखाली, अंधश्रद्धेच्या नावाखाली येथील तरुणांना गुलाम बनवण्यात आलेलं आहे, येथील महिलांना गुलाम बनवण्यात आलेलं आहे आणि सर्वजण देव, धर्म, देश याच्या गोंडस नावाखाली लोकांना वेडं बनवण्याचा पद्धतशीरपणे कार्यक्रम सुरू आहे. मित्रांनो, सहा हजार रुपये आमचे शेतकरी, मी स्वतः शेतकरी आहे, आमचे शेतकरी काही जण म्हणतात नरेंद्र मोदी सहा हजार देत आहे, मग मतदान द्यायला काय हरकत आहे. परंतु त्याच शेतकऱ्याच्या घरामध्ये सोयाबीन पडून आहे, त्या सोयाबीनला बाजारात चार हजाराच्या पुढे भाव भेटत नाही. म्हणजे ज्या वेळेस दोन हजार चौदाच्या अगोदर साडेचार हजार भाव होता आणि आज दहा वर्षानंतर खताचं जे पोतं आहे त्याचे चारपट पाचपट भाव वाढलेले आहेत आणि त्या तुलनेमध्ये सोयाबीनचे भाव उलट पडलेले आहेत. म्हणजे प्रति क्विंटल शेतकऱ्याला सहा हजार रुपयाचं नुकसान होत आहे. शेतकऱ्याच्या घरामध्ये जर दहा क्विंटल सोयाबीन असेल तर त्या शेतकऱ्याचं साठ हजार रुपयाचं नुकसान होत आहे आणि त्या बदल्यामध्ये नरेंद्र मोदीकडून सहा हजार रुपये भेटत आहेत. म्हणजे नरेंद्र मोदी त्या शेतकऱ्याचा साठ हजार रुपयाला अगोदर खिसा कापतात आणि परत त्या शेतकऱ्याला साठ हजाराच्या तुलनेमध्ये सहा हजार रुपये देण्यात येतात. म्हणजे हा अशा पद्धतीचा कार्यक्रम सुरू आहे. तुमचे साठ हजार नेलेले तुम्ही विसरता आणि सहा हजार दिलेले लक्षात ठेवता. अशा पद्धतीची गुलामी मानसिकता या लोकांची बनलेली आहे. त्यामुळेच मान्य प्रकाश आंबेडकर साहेब जो शब्द प्रयोग करतात की यावेळेस अरे चारशे पार सोड, तू दीडशे पारच होऊन दाखव. या देशामध्ये फार थोडे नेते नरेंद्र मोदींना आव्हान देण्याच्या भूमिकेमध्ये आहेत आणि त्यातील एक प्रमुख नाव आहे मान्य प्रकाश आंबेडकर साहेब. आणि मित्रांनो, या सर्व गोष्टी, हे सर्व मुद्दे आता आपल्याला लोकांसमोर मांडावे लागतील. हा भोंदूंचा बाजार उठवावा लागेल, तरच येणारा काळ हा आपला असेल. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.